हे आहे जगातलं दुसरं सुर्यमंदिर.
ठरल्याप्रमाणे आमचा प्रवास सुरू झाला नगरवरून श्रीगोंद्याच्या दिशेने. त्यासाठी आम्ही सकाळीच निघालो आणि मार्ग निवडला नगर दौंड हा महामार्ग. जगातलं दुसरं प्राचीन सुर्यमंदिर पाहायची उत्सुकता आम्हालाही फार होती.
आहे. आत्ता मी नगर दौंड महामार्गावरती आहे आणि इथून साधारण चौदा किलोमीटरच्या अंतरावर श्रीगोंदा आहे आणि आपण तिकडे जाणार आहोत. तर त्या ठिकाणी जगातलं दुसरं सुर्यमंदिर आहे आणि तिथे जाऊन आपण सगळं सुर्यमंदिर आणि त्या अवतीभोवतीचा परिसर आणि आजची तिथालची जी मंदिराची जी अवस्था आहे ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओतून करूयात.
मॅपवर मिळत नसल्याने आम्ही विचारत विचारत श्रीगोंद्यात पोहोचल्यानंतर विचारत विचारत मंदिराजवळ पोहोचलो. मंदिराला चारही बाजूंनी गढी अर्थात बुरुज आहेत आणि तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात शाळा आहे. शाळेच्या गेटमधूनच मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. प्राचीन आणि तेवढंच प्रसिद्ध असणाऱ्या या मंदिरात माणसांची रेलचेल मात्र अगदीच कमी पाहायला मिळाली. मात्र कबुतरं आणि पारव्यांनी मंदिराला जणू आपलं घर मानून इथे कायम वास्तव्य सुरू केलंय. मंदिरावर आणि मंदिराच्या अवतीभोवती असणारे कबुतरं आणि पारव्यांचे थवे मनाला अगदी प्रसन्न करतात.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहता AT LIVE. मंडळी, जगामध्ये दोनच सुर्यमंदिर प्राचीन आहेत, ज्या दोन प्राचीन सुर्यमंदिराचा उल्लेख बऱ्याचदा आपल्याला बऱ्याच वाङ्मयामध्ये देखील पाहायला मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं सुर्यमंदिर आहे कोणार्कमध्ये, की जे ओडिसा या राज्यामध्ये येतं. आणि दुसरं सुर्यमंदिर जे आहे तिथे मी आत्ता उभा आहे आणि हे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हे आहे जगातलं दुसरं सुर्यमंदिर, अर्थातच श्रीगोंदा येथील हे सुर्यमंदिर. नगर जिल्ह्यात असलेल्या श्रीगोंदा तालुक्यात अगदी श्रीगोंदा शहरामध्ये शहराच्या पश्चिम भागात हे मंदिर स्थित आहे. अतिशय प्राचीन असं हे सुर्यमंदिर आहे. महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून लोक इथं येतात या मंदिराला पाहण्यासाठी. कारण मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जगभरात दोनच सुर्यमंदिर प्राचीन आहेत. अलीकडच्या काळात बऱ्याच ठिकाणी सुर्यमंदिर नव्याने स्थापित झालेले आपल्याला पाहायला मिळतात, पण जे प्राचीन आहेत आणि जे मूळ सुर्यमंदिर म्हणून म्हटले जातात असे दोन, एक म्हणजे ओडिसा म-, मध्ये असलेल्या कोणार्क येथील सुर्यमंदिर आणि दुसरं हे श्रीगोंद्याचं सुर्यमंदिर. अतिशय प्राचीन असं बांधकाम आहे सगळं आणि आतमध्ये जाऊन सगळा आजूबाजूचा परिसर, आतमध्ये या वास्तूची, अ, सध्याची स्थिती काय आहे या सगळ्या गोष्टी आपण थोडंसं बारकाईने समजून घेऊया. पुढे आतमध्ये जाऊयात. मंदिराच्या, अ, प्रवेशद्वारावरती हे बीम आपल्याला पाहायला मिळतात, अशा पद्धतीनं आहेत. एक, दोन, तीन आणि चार. आता, अ, अलीकडच्या काळामध्ये याला थोडंसं म्हणजे रिन्युएशन केल्याचं थोडंसं लक्षात येतंय, पण बांधकाम जे आहे ते मूळ जे पूर्वीचं होतं तेच आहे, फक्त कलर वगैरे दिल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे आहे मुख्य प्रवेशद्वार आणि इथून
मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर समोर तीन मूर्ती पाहायला मिळतात. त्यापैकी मुख्य ठिकाणी सूर्यनारायणाची मूर्ती असून शेजारी आणखी दोन मूर्ती आहेत. परंतु मंदिराच्या आवारात कोणी नसल्यामुळे इतर मूर्ती नेमकं कोणाच्या आहेत हे समजू शकलं नाही. ठिकाणी अतिशय सुंदर असं कोरीव काम पाहायला मिळतं.
मंदिराच्या समोरचे जे स्तंभ आहेत त्यावरती आपल्याला विशिष्ट प्रकारचं नक्षीकाम केल्याचं पाहायला मिळतं. हे पहा, तुम्ही पाहू शकता विशिष्ट प्रकारचं नक्षीकाम जे की दगडामध्येच कोरलेलं आहे, पण अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं इथं आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे सगळं दगडामध्ये कोरलेलं आहे. मंदिराच्या कळसावरती सगळीकडे कबुतरं पाहायला मिळतात आपल्याला. मंडळी, इतकं प्राचीन आणि इतकं महत्त्वाचं असलेलं हे ठिकाण आहे, हे मंदिर आहे, पण याच्याकडे बरंचसं दुर्लक्ष असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे जे असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक विशेष सांगतो तुम्हाला की इथं सगळ्याला माहिती आहे की जगातलं क्रमांक दोनचं सुर्यमंदिर जे आहे ते इथे आहे, परंतु याच्याकडं याचं महत्त्व म्हणा यात किंवा या मंदिराची माहिती जेवढी असायला पाहिजे तेवढी नाही आहे, किंवा त्याची लोकप्रियता जी असायला पाहिजे तीही नाही आहे. फक्त माहिती आहे की मंदिर सुर्यमंदिर आपल्या इथं आहे म्हणून, परंतु ज्याला आपण म्हणतो जी गरिमा त्याला प्राप्त व्हायला पाहिजे ती गरिमा नाही आहे असं मला या ठिकाणी आल्याच्या नंतर वाटतंय. कारण दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे हे सुर्यमंदिर जगातील दोन सूर्यमंदिरापैकी एक आहे, पण ज्याला आपण ग्लोबल सर्च इंजिन असं म्हणतो, म्हणजे गुगल असेल किंवा आणखी अदर काही साईट्स असतील, तर या ग्लोबल सर्च इंजिन्समध्ये सुद्धा हे सुर्यमंदिर कुठेही सर्च होत नाही आहे. तुम्ही सहज गुगलमध्ये टाकून सर्च करा की श्रीगोंद्याचं स सुर्यमंदिर म्हणून, पण तुम्हाला नाही मिळणार, कारण तिथे देखील या सगळ्या गोष्टीची नोंद आणखी झालेली नाही आहे. मंडळी, अशा पद्धतीनं आपण जगातील दोन सूर्यमंदिरापैकी एक असणारं श्रीगोंद्यातील हे सुर्यमंदिर पाहिलं. तुम्ही जर पहिल्यांदा आमच्या चॅनलवरती असाल तर आज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.